श्री स्वामी समर्थ. नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमचे आपल्या वेध भविष्याच्या या रॉयल चॅनलवर. आज मी कन्या राशीबद्दल तुमच्याबरोबर चर्चा करणार आहे. कन्या राशीच्या वैवाहिक जीवनामध्ये एवढी दुःख का असतात, त्यांचा कोणत्या राशीबरोबर विवाह झाल्यानंतर वैवाहिक जीवन कशा प्रकारे असते, त्याबद्दलच चर्चा आपण करणार आहोत. कन्या राशीचे चिन्ह म्हणजे हातात फूल धरलेली कन्या. या राशीचे स्वामी बुध आहेत. या राशीच्या लोकांना त्यांच्या कामाबाबत फार महत्त्वाकांक्षा असते. हे लोक खूप भावूक असतात. बहुतेक वेळा डोक्याऐवजी मनाने निर्णय घेतात. थोडे संकोची आणि लाजाळू पण असतात. त्यामुळे थोड्याच वेळा उठं कळा कळतात. आरोग्याच्या दृष्टीने फुफ्फुसांना थंडी लागणे आणि पचन व आतड्यांच्या समस्या त्यांना होऊ शकतात. प्रत्येक राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व आणि स्वभाव वेगवेगळा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीचा स्वभाव किंवा व्यक्तिमत्व त्याच्या राशींवर अवलंबून असते. हे सगळं त्यांवर अवलंबून असतं. राशीचक्रातील सहावी राशी म्हणजे कन्या. कन्या राशीच्या लोकांचा स्वामी बुध असतो. असं म्हणतात की कन्या राशीचे लोक विश्वासू, दयाळू, मेहनती आणि सहानुभूतीपूर्ण असतात. त्यांचे वैवाहिक जीवन फारसं सुखी नसतं. प्रेमसंबंधही बहुतेक वेळा यशस्वी होत नाहीत. जवळच्या लोकांशी त्यांचा वादविवाद चालूच असतो. हे लोक धार्मिक विचारांवर विश्वास जास्त ठेवतात, पण कोणत्याही विशिष्ट धर्मावर ते कट्टर नसतात. हे राशीचे लोक अपरिचित चिंता चिंतांमध्ये जास्त लोकप्रिय असतात. मित्रांमध्ये तर कन्या राशीच्या लोकांचे वैवाहिक जीवन कसं असतं हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. राशीसोबत काय काय घडतंय ते पाहूयात. चला आधी समजून घेऊया की कन्या राशीच्या लोकांचा आयुष्यामध्ये इतकं दुःख का येतं, का सतत मोठ्या आणि कठीण अडचणींना त्यांना तोंड द्यावं लागतं. जे काही येतं ते वेदना आणि त्रास देऊनच निघून जातं. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशीचे लोक मेहनती आणि कधीही कष्ट करण्यापासून मागे हटत नाहीत. कन्या राशीचे लोक व्यावहारिक आणि विश्लेषणात्मक असतात. त्यांना नेहमीच माहीत असतं की कोणत्याही समस्यांच्या मुळाशी कुठे जायचं. त्याचं काम करण्याचा अंदाज त्यांना नोकऱ्यांमध्ये वेगळं चमक दिसून येते. हे लोक खूप चांगले मित्र आणि प्रेमीसुद्धा बनतात. हे लोक खूप छान मित्र आणि प्रेमी असतात. ते दयाळू, सौम्य आणि मदतीसाठी नेहमी तयार असतात. म्हणतात की कन्या राशीचे लोक खूप छान योजना करतात. एवढंच नाही तर हे लोक खूप व्यवहारिकही असतात आणि नेहमी मेहनत करतात. त्यांना पैशाची किंमत चांगलीच माहीत असते आणि म्हणूनच ते पैशाचा योग्य प्रकारे वापर करतात. ते फजूल खर्च बिलकुल करत नाहीत. कन्या राशी लोकांची एक कमजोरी म्हणजे ते खूपच जास्तही टीका करतात. या लोकांची सर्वात मोठी कमतरता म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये खूप जास्त विचार करणे. कधीकधी हे लोक विलासी वस्तूही विकत घेतात. कधीकधी हे लोक स्वार्थी होतात. हे लोक इतरांच्या सल्ल्याला फारसे महत्त्व देत नाहीत. त्यामुळे त्यांना संकटांचा सामना हा करावाच लागतो. असं म्हणतात की नेहमी पूर्णतेची इच्छा असणारे कन्या राशीचे लोक काहीतरी कमी राहिलं की सहज निराश होऊन जातात. कधीकधी या लोकांचा स्वभाव खूप कठोर होतो. त्यांची जिद्द त्यांची कमजोरीच असते.
हे लोक इतरांच्या सल्ल्याला कमी महत्त्व देतात, त्यामुळे त्यांना संकटांचा सामना करावा लागतो. म्हणतात की कन्या राशीचे लोक नेहमीच मह पूर्णतेची इच्छा ठेवतात, पण थोडीशी चूक झाली की ते सहज निराश होतात. कधीकधी यांचा स्वभाव खूप कठीण होतो. त्याची जिद्द ही त्यांचीच कमजोरी ठरते. हो मित्रांनो, चला जाणून घेऊया की कन्या राशीचे वैवाहिक जीवन राशीनुसार कसं असेल, कोणत्या राशीच्या लोकांबरोबर त्यांचं वैवाहिक नातं कसं असेल. जर मुलगा कन्या राशीचा किंवा मुलगी मेष राशीची असेल तर कन्या राशीतील पुरुषांमध्ये नेतृत्वाचा अभाव असतो आणि मेष राशीची स्त्री खूप तेजस्वी असते. त्यामुळे मेष राशीची कन्या पुरुषावर दबदबा ठेवायचा प्रयत्न करते, त्यामुळे त्यांच्यामध्ये गोड नातं टिकत नाही. धक्का मार मारून जीवनाच्या गाडीला चालना मिळते. साधी जोडी राहिली, मुलगा कन्या राशीचा असेल आणि मुलगी वृषभची असेल, दोघांमध्ये तात्विक जुळवाजुळव तर होईल, पण त्यामुळे मानसिक भिन्नता फारशी नाही, त्यांचं नातं गोडसर राहील. कन्या राशीचा मुलगा विसराळू स्वभावाचा असतो, त्यामुळे वृषभ राशीची मुलगी रागावेल. कन्याला ही सवय सुधारावी लागेल, जोडी छान राहील. मुलगा कन्या राशीचा असेल आणि मुलगी जर मिथुन राशीची असेल तर बघा, दोन्ही राशी बुधाच्या प्रभावाखाली. मिथुन राशीची मुलगी हुशार असेल आणि कन्या राशीचा मुलगा विसराळू. मिथुनची मुलगी कन्या राशीच्या मुलाला घेऊन चालेल. खरं म्हणजे कन्या मुलगाही मिथुनच्या प्रत्येक गोष्टीत मान्य करेल, पण स्वातंत्र्यात हस्तक्षेप झाला तर नक्कीच भांडण होईल. मुलगा कन्या राशीचा असेल आणि मुलगी जर कर्क राशीची असेल तर या दोघांमध्ये तत्त्वज्ञानाचे साम्य काहीसे सेम आहे. कर्कची मुलगी कन्याला प्रेम करेल आणि विश्वासही ठेवेल. कन्या मुलगा कर्कला महत्त्व देईल, त्यामुळे नातं छान राहील. पण कन्या मुलगा लहान मोठ्या गोष्टींकडे कधी कधी खोटं बोलू शकतो, जे कर्कला नक्कीच आवडणार नाही. तरीही जोडी छान राहील. मुलगा कन्या राशीचा असेल, मुलगी सिंह राशीची असेल. कन्या ही भूमितत्व आहे आणि सिंह ही अग्नितत्व आहे. या तत्वामध्ये शत्रुत्वाची भावना आहे. पण जर सिंह स्त्री जिद्दी स्वभाव सोडून थोडं समजूतदारपणा दाखवलं तर ते एकमेकांना सांभाळून घेतील चांगल्याच प्रकारे. त्यांचं लग्न फारसा चांगलं नाही. दोघेही कन्या राशीचे आहेत. कन्या पुरुष आणि कन्या स्त्री यांचं लग्न ठीक राहील. त्यात तात्विक जुळलं आहे, पण व्यवहारात काही फरक राहील. कन्या स्त्री संवेदनशील असते, पण कन्या पुरुष थोडासा उदासीन असतो. प्रेम असेल, सामाजिक वागणुकीमध्ये फरक असल्यामुळे कधीकधी तणाव होऊ शकतो. कन्या पुरुष राशी काय असेल तर मुलगी कन्या असेल तर ती द्विमुखी स्वभावाची असते आणि तुला राशीची मुलगी असेल तर तुला राशीची मुलीचा स्वभाव वेगळा असतो. त्यामुळे कन्या राशीचा मुलगा थोडा दुप्पट स्वभावाचा असला तरी तुला राशीची मुलगी कडक निर्णय घेणारी असते. कन्या राशी तुला राशीकडे आकर्षित राहते. कन्याच्या असावट स्वभावामुळे थोडीफार भांडणंही होऊ शकतात, पण जोडी बऱ्यापैकी टिकून राहते. जर मुलगा कन्या राशी आणि मुलगी वृश्चिक राशीची असेल तर दोघांचे विचार जुळतात आणि नातं चांगलं चालतं. कन्या राशीचा मुलगा जर वृश्चिक राशीच्या मुलीला मदत केली तर ती थोडी खूपच उदाहरण ठरू शकते. वृश्चिक राशीच्या मुलगीला आपल्या भावना नियंत्रण ठेवायला हव्यात. वृश्चिक राशीची कल्पनाशक्ती खूपच मजबूत असेल, उर्वर होईल. मुलगा कन्या राशीचा असेल किंवा मुलगी धनुची, या दोन्ही राशींच्या लग्नाचा संबंध चांगला नाही, पण प्रेमाचा संबंध छान चालू राहील. लग्नात समर्पण खूप गरजेचं असतं, कारण त्याशिवाय नातं टिकत नाही. या दोघांचा अहंकार नेहमी भिडत राहिला. कन्या जर धनुची प्रति समर्पित झाला तर गोष्टी काही जमू शकतील. लोका मुलगा कन्या राशीचा आणि मुलगी मकर राशीची असेल तर दोघे एकमेकांची निष्ठा राखण्याचा पूर्ण प्रयत्न करतील, त्यामुळे त्यांच्या तालमेलही चांगला राहील. दोघेही थोडे आलसी असतील, पण जेव्हा गरज असेल तेव्हा ते सक्रिय होतील. कन्या पुरुषाला जेवणाबाबत रुची जास्त राहील आणि मकर राशीची स्त्री नेहमीच काही ना काही टोचत राहील. लग्न करणं योग्य आहे. मुलगा कन्या राशीचा आणि मुलगी कुंभ राशीची असावी. कन्या राशीचा मुलगा आणि कुंभ राशीची मुलगी एकमेकांशी लग्न करू शकतात, पण एकमेकांना नीट समजून घेतात पाहिजे लग्न करावं. कुंभ राशीच्या स्त्रीला पैशाची खूप अडचण असते. कन्या राशीचा मुलगा सोन पसंत कर करतो. त्याचा एकत्र राहण्यामागचं मुख्य कारण म्हणजे त्याच्या वागण्याचा अंदाज वेगळा होतो. मुलगा कन्या राशीचा आणि मुलगी मीन राशीची असेल तर कल्पनाशक्ती चांगली असेल, पण कन्या राशीचा मुलगा कधीकधी काम उशिरा करत असतो. हे दोघेही यामध्ये फरक आहे. आपसामध्ये मिळून मोठमोठ्या समस्याही काही मिनिटात सोडवता येतात, पण मुलीच्या स्वातंत्र्याचा जास्त हस्तक्षेप केला नाही तर नातं छान टिकून राहील. मी आशा करते की वरील माहिती तुम्हाला उपयुक्त पडेल. तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहू. त्यासाठी तुम्ही एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यासाठी अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.